चाकूर नगराध्यक्ष पदासाठी करीम गुळवे प्रबळ दावेदार. नगराध्यक्ष पदाच्या निवडीची पुढील प्रक्रिया सव्वीस मे रोजी होणार. नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदासाठी होऊ घातलेल्या निवडीसाठी नामनिर्देशित पत्र दाखल करण्याच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अब्दुल करीम गुळवे यांचा एकमेव अर्ज मुख्याधिकारी प्रतीक लंबे यांच्याकडे दाखल करण्यात आला आहे. कपिल माकणे यांनी आपल्या नगराध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या नगराध्यक्ष पदासाठी जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. नामनिर्देशन दाखल करण्यासाठी बुधवारी अकरा ते दुपारी दोन पर्यंत वेळ निश्चित केली आहे. या वेळेमध्येच राष्ट्रवादीचे अब्दुल करीम गुळवे यांचं दोन नामनिर्देशन पत्र दाखल झाले. पीठासीन अधिकारी लंबे यांनी दोन्ही नामनिर्देशन पत्राची छाननी केली आहे. दरम्यान एकाच उमेदवाराने दोन्ही नामनिर्देशन पत्र वैध ठरले आहेत. नगराध्यक्ष पदाच्या निवडीची पुढील प्रक्रिया सव्वीस मे रोजी होणार आहे. या निवडीत अब्दुल करीम गुळवे यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्यामुळे ते या पदासाठी प्रबळ दावेदार असून नगराध्यक्ष पदाची फक्त औपचारिक घोषणा बाकी राहिली आहे. या प्रसंगी उमेदवार अब्दुल करीम गुळवे, प्रभारी नगराध्यक्ष साईप्रसाद हिप्पाळे, प्रथम नगराध्यक्ष मिलिंद महालिंगे, नगरसेवक भागवत फुले, अभिमन्यू धोंडगे, नितीन रेड्डी, मुजम्मिल सय्यद उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.